नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता धावतच मंदिराजवळ येते. आता तिथेच एका माणसाच्या हातात रॉकेलचा ड्रम असतो. त्याच वेळेस मंजिरी आता त्या माणसाच्या हातून तो ड्रम हिसकावून घेते आणि आपल्या आजूबाजूला सर्वत्र रॉकेल वतू लागते. आता मंजिरीने आपल्या पूर्ण बाजूनी गोल असं रॉकेल वतून घेतलेलं असतं. आता सर्व लोक मंजिरीकडेच बघत असतात. तर आता रायाबरोबर ज्या मुली असतात त्या मंजिरीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. अगं मंजिरी, असं नको करू. पण मात्र मंजिरी काही ऐकत नाही. मंजिरी लगेच आता तिथेच मंदिरातनं काडीची पेटी घेते आणि लगेच रायाला जोरजोरात आवाज देऊ लागते. राया मात्र तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी आता काडी ओढते आणि जोरात राया असे म्हणते. तेव्हा लगेच राया पाठीमागे वळून बघतो तर मिस फायरने हातात काडी पेटवलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया माझ्या जगण्या मरण्याने तुला काही फरक पडत नाही आहे ना, मग बघ आता मी काय करते. असे म्हणून आता मंजिरी लगेच ती काडी खाली रॉकेलवरती टाकते. आता सगळीकडे आग लागलेली असते. राया मात्र खूप घाबरतो आणि धावतच मंजिरीला वाचवण्यासाठी मंजिरी जवळ आलेला असतो. आता सगळीकडे गोल अशी आग लागलेली असते. तेव्हा लगेच आता त्या आगीत उभे असणाऱ्या मंजिरीला राय ओरडतो आणि म्हणू लागतो, काय करते मिस फायर, अगं तू वेडी झाली का, असं कोणी वागतं का, पटकन बाहेर ये. असे म्हणून आता राया त्या आगीत घुसण्याचा प्रयत्न करत असतो. पण मात्र आग इथे वाढलेलीच असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कशाला आलास राया, तू तर म्हणाला होता ना का तुला काही फरक पडणार नाही, मला काही झालं तरी चालेल, तुझा काही संबंध नाही आहे ना माझ्याशी, आपली मैत्री तुटून गेली ना, खरं तर ना तुला माझी किंमतच नाही आहे ना, तुला माझे माझ्याशी बोलायला आवडत नाही, आपली मैत्री आवडत नाही, हो की नाही, तुला तोडायची ना आपली मैत्री, तुझ्या आयुष्यातनं मला काढून टाकायचं आहे ना, मग कशाला माघारी यायला जायचं ना पुन्हा तसंच सरळ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, बघ त्या किमतीच्या गोष्टी नंतर बघूया, तू आधी बाहेर बघ, चल पटकन बाहेर ये. असे म्हणून आता राया ते मंजिरीला हात देऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, तुला मी सांगितलं ना, तुला काय फरक पडणार आहे माझ्या जगण्या मरण्याने, तू जा इथनं, माझं जे काय व्हायचं आहे ना ते होऊ दे. तेव्हा लगेच आता राया मात्र मिस फायरला जोरजोरात आवाज देऊ लागतो. आता सगळीकडे आग लागलेली असते. तेव्हा राया आता मंजिरीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही मंजिरी ऐकतच नाही. त्याच वेळी इथे अवतीभोवती लागलेली आग आता वाढलेली असते. मंजिरीच्या अंगाला चटके बसू लागतात. आता मंजिरी मात्र रायाकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस रायाला काय करावं काही सुचत नाही. तो विठुरायाच्या मंदिरात धावत जातो आणि विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, काही करून मिस फायरला आपल्याला वाचवायचे. त्याच वेळेस आता त्याचं लक्ष विठुरायाच्या पायाजवळ जातं. तिथेच आता त्या ठिकाणी नवस पूर्ण केलेली ती साडी ठेवलेली असते. राया आता पटकन ती साडी हातात घेतो आणि धावतच इकडे मंजिरीकडे येतो. आता ती साडी मंजिरीला गोल अशी गुंडाळून राया आता त्या आगीमध्ये उडी मारून मंजिरीला वाचवण्यासाठी आलेला असतो. आता रायाने ते मंजिरीला संपूर्ण अशी गोल साडी गुंडाळलेली असते. त्याच वेळेस रायाला आता त्या गुरुजींचं बोलणं आठवतं, ज्याच्या कुणाच्या हातात ही साडी जाईल ना त्याचं नशीब खूप भारी असेल, त्या दोघांची जोडी खूप भारी असेल, ते दोघेही एकमेकांची साथ आयुष्यभर देतील असे आता सगळं काही इथे रायाला आठवू लागतं. त्याच वेळेस राया आता मंजिरीला म्हणू लागतो, वेडी झाली का मिस फायर, अगं तुला काही झालं तर? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, होऊ दे ना राया, मला कशाला वाचवायला आलाय, तुला काही फरक पडत नाही आहे, तू जा राया, मला नाही यायचं बाहेर, मला इथेच थांबायचंय. तेव्हा राया आता लगेच मंजिरीला उचलून घेतो. आता मंजिरी मात्र एकटक रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तो खूप घाबरलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच मनाशीच म्हणू लागते, राया तुला फरक पडतो आणि हे मला समजले बरं का. तेव्हा आता राया लगेच मंजिरीला त्या साडीमध्ये गुंडाळून उचलून इथे बाहेर घेऊन येतो. आता इथे बाहेर घेऊन येताच राया लगेच मंजिरीला खाली उतरवतो. त्याच वेळेस मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मला माझं उत्तर मिळालं राया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय करते मिस फायर, अगं का सारखी सारखी मागं लागते, तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का? अगं माणूस जे काही वागतं ना त्या पाठीमागे काहीतरी कारण असतं मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का, मग काय कारण आहे, मलाही ते कारण समजू दे राया आणि मलाही सांग तू हे सगळं नाटक का करतोय. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, नाही सांगू शकत काही गोष्टी मिस फायर, तुला समजत का नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया मला काहीही माहिती नाही, तू आपली मैत्री का तोडतोय, मला हे कारण कळायलाच हवं. तेव्हा लगेच रायाला आठवतं की नानांनी विष घेतलं होतं तेव्हा त्याच्याकडनं वचन घेतलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, सांग पटकन राया, असं काय कारण आहे ज्यामुळे तू माझ्याशी बोलणं बंद केलंय, मला भेटणं बंद केलंय आणि हे सगळं नाटक करतोय, तू तर राक्षस आहे ना, मग का आला होता मला वाचवायला? माझं जे व्हायचं होतं ते होऊ द्यायचं ना, मी जगले असते काय मेले असते काय, तुला काही फरक पडत नाही ना. तेव्हा लगेच राया आता मंजिरीवरती ओरडतो आणि म्हणू लागते, मिस फायर गप्प बैस, अगं तुझ्या त्या नाना जीजीचा तरी विचार कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, वा राया तू तर खूपच विचार करतो माझ्याबद्दल, तसंही तुला काही वाटत नाही ना, तू राक्षस आहे ना, मग माझ्या नाना जीजीचाही विचार करतो, मग का असं वागतोय, खरं खरं सांग राया, आता मला हे कारण कळायलाच हवं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुझ्या नानाने विष घेतलं होतं, घाबरलो होतो मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय घाबरला होता म्हणजे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं तुझ्या नानाने विष पाहिलं होतं, खूप घाबरलो होतो मी आणि त्याच वेळेस तुझ्या नानाने माझ्याकडे वचन मागितलं, तुझ्या आयुष्यातनं कायम निघून कायमचं निघून जायचं, तुझ्याशी मैत्री तोडायची, तुझ्याशी बोलायचं नाही, वचन घेतलं होतं, मग काय करणार मिस फायर सांग ना. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया हे एवढं सगळं घडलं आणि तुम्हाला काहीच सांगितलं नाही, अरे पण असलं वचन देण्याची गरजच काय राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं घाबरलो होतो मी, तुला सांगितलं ना, अगं तुझ्या नानाने विष पाहिलं होतं आणि त्यांचा जीव धोक्यात होता गं आणि त्यांना काही झालं असतं तर, त्यामुळे मी वचन देऊन टाकलं मिस फायर, मला नानांच्या जीवाकडे बघवत नव्हतं गं, खरंच ते तडफड करत होतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण राया तू एक गोष्ट विसरलास का, तू मलाही एक वचन दिलंय आयुष्यभर साथ देण्याची, ते वचन मोडलं का राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, ते वचन माझ्या जीवासाठी होतं, माझा जीव होता त्या वचनात, पण तुझ्या नानांच्या जीवासाठी माझा जीव महत्त्वाचा नव्हता मिस फायर, त्यामुळे मला तुझ्या नानांना वचन द्यावंच लागलं मिस फायर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझं वचन कधीही मोडणार नाही, मी तुझी साथ सोडणार नाही मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, तुला माहिती आहे राया, आपल्या मैत्रीबद्दल घरी काय काय ऐकायला जातं, त्यामुळे नाना कदाचित असे वागले असतील, पण आपली मैत्री खरंच खूप भारी आहे ना आणि ही मैत्री कधीही तुटणार नाही ना राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तुझं अगदी बरोबर आहे, पण या मैत्रीला नातं काय द्यायचं, नाव काय द्यायचं, सांग ना, काय नातं आहे आपलं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया, प्रत्येक नात्याला नावच असतं असं काही नसतं आणि जर एखाद्या नात्याला नाव जर दिलं ना तर लोकं नावं ठेवायला लागतात, त्यामुळे आपली ही मैत्री अशीच असू दे, हो की नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, जोपर्यंत माझी साथ आहे ना तोपर्यंत तुला कोणी हात लावू शकत नाही, ही आग काय कोणी हात लावू शकत नाही. आता मात्र मंजिरी डोळे भरून इथे रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस मंजिरीचा आता फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी बघते तर जीजीचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस आता ती रायाला म्हणू लागते, राया चल मला खूप उशीर झाला, मला घरून फोन आलाय, मला निघावं लागेल, तू तुझी काळजी घे आणि आता माझ्याशी बोलशील ना तू नक्की. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, आता कोणीही मध्ये आलं तरी आपली मैत्री तुटू शकत नाही, खरंच मी आता तुझी साथ कधीही सोडणार नाही मिस फायर, मला ना तुझ्याशी बोलायचं होतं गं, पण हे सगळं वचन होतं ना म्हणून मी नव्हतं बोलत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, कितीही काही झालं तरी आपली मैत्री तुटायची काही कारणच येत नाही, कारण आपली मैत्री खूप सच्ची आहे, असे म्हणून आता मंजिरी तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस राया आता लगेच ती साडी हातात घेतो आणि विठुरायाकडे बघू लागतो. आता मात्र राया खरंच विठुरायाचे आभार मानू लागतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र जीजी तिच्यावरती खूपच भडकते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी हे सगळं काय चालू आहे, अगं तुझं लग्न मोडलं, मी एवढं रुसून गेले तरीही तुझ्यावरती काही फरक पडला नाही, अगं मला किती संताप झाला होता, तो राया लग्नात आला, एवढं सगळा धिंगाणा केला आणि तरीही तू त्या रायाला अजूनही भेटते, मंजिरी हे सगळं मला पटत नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझ्याशी नक्की काहीतरी असं तुला सांगायचं आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा वा, म्हणजे तुला अजूनही काहीतरी बोलायचं आहे, अजूनही तरी काहीतरी सांगायचंच आहे ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुला कसं समजावू गं मी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई कसंही समजू नका, तुमच्या ओरडण्याच्या पद्धती, मायाळू प्रेमाच्या पद्धती सगळ्या मी वापरून बघितल्या, पण पालत्या गड्यावरती पाणी आहे, कारण हिने डोकं त्या रायाकडे गहाण ठेवलं ना जैसे थे, त्यामुळे काही फरक पडत नाही. तेव्हा मंजिरी आता जीजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, जीजी मला खरंच तुला काहीतरी सांगायचं आहे गं. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, सांग सांग, मी पण आहे, मी पण ऐकते, सांग. तर इकडे राया आता विठुरायाकडे बघत असतानाच आता इथे जयचा माणूस गुंड तिथे झाडाच्या आत उभा असतो आणि आता त्याने इथे आपल्या बंदुकीच्या निशाण्याने रायाला एक इंजेक्शन मारलेलं असतं. रायाच्या खांद्याला आता ते इंजेक्शन टोचतं. आता राया आता राया आजूबाजूला बघू लागतो तर त्याच्या हाताला ते इंजेक्शन टोचलेलं असतं. आता लगेच राया त्या हाताने ती सुई उपसून काढतो. त्याच वेळेस इथे जयचा माणूस आता लगेच जयला फोन करतो आणि म्हणू लागतो, जय साहेब काम झालं बरं का, रायाला ते इंजेक्शन मारलंय मी. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, वा भारी काम झालं, आता तुम्ही एक काम करा, त्या रायाला पकडा आणि त्याला ना नदीत टाकून द्या, म्हणजे सकाळपर्यंत ना त्याची बॉडी अशी फुगून वर येईल. मग लोकं काय म्हणतील, हा राया काल खूप दारू प्यायला होता, तसाही त्याने मंजिरीच्या घरी येऊन दारू पिऊन तमाशा केलायच ना, त्यामुळे मग जीजीही समजून जाईल हा दारू प्यायला म्हणूनच इकडे नदीत पडला आणि बुडून मेला, हो की नाही, त्यामुळे ना तुम्ही पटकन उचला त्याला. तेव्हा लगेच आता जयचा माणूस म्हणू लागतो, अहो जय सर पण अजून तो धडधाकटपणे उभाच आहे, त्याला अजून काही शुद्धीत शुद्धीतच आहे तो, अजून काही चक्कर वगैरे आली नाही, तो बघतोय आजूबाजूला. तेव्हा जय म्हणू लागतो, काय असा कसा आहे हा राया, अजून तसाच उभा आहे, खाली बेशुद्ध नाही पडला तो नाही. तेव्हा त्या जयचा माणूस म्हणू लागतो, नाही ना जय सर, अजून तो उभाच आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, काळजी करू नको, त्याला ना आपण नशेचं इंजेक्शन मारले, अतिशय पावरचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्याला काही समजणार नाही, त्याला काहीच कळणार नाही, तुम्ही जा आणि त्याला पकडा आणि नदीत नका टाकू, एक मिनिट, त्याला ना असं तडफडून तडफडून मारायचं आहे मला, त्यामुळे ना त्याला आपल्या अड्ड्यावरती घेऊन या, तिकडेच येतो मी गोडाऊनवरती. तेव्हा लगेच आता जयचा माणूस म्हणू लागतो, ठीक आहे जय सर, आम्ही पकडतो त्याला, असे म्हणून आता लगेच जयची काही गुंड येतात आणि इथे रायाला पकडतात. रायाला मात्र चक्कर आलेली असते, त्याला काही समजेनासं झालेलं असतं, धुरकट धुरकट दिसू लागतं. त्याच वेळेस आता टिपिकलही मंदिराकडे येत असतो. आता टिपिकल बघतो तर रायाचे गुंड त्याला मारू लागतात. आता राया मात्र पार बेशुद्ध पडण्याच्या अवस्थेत झालेला असतो. आता डिफिकल त्याला वाचवायला येणार, तेच ते जयचे गुंड लगेच त्याला ओढत तिथनं घेऊन जातात. आता डिफिकल खूप घाबरतो आणि तो धावतच मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे आता जीजी मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी तुला काय म्हणायचंय, तुला असं म्हणायचंय की मी माणसं ओळखण्यात चुकते असं म्हणायचंय का? अगं पण मंजिरी माझी पारख खूप चांगली आहे आणि म्हणून तर मी जयला निवडलंय तुझ्यासाठी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी मी म्हणत नाहीये तुझी पारख चुकीची आहे, पण यावेळेस तू चुकली आहे जीजी, खरंच तू जो चेहरा बघते, जो मुखवटा बघते ना तो खरा नाहीये म जीजी, ते सगळं खोटं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे तुला काय म्हणायचंय मंजिरी, स्पष्ट स्पष्ट सांग. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, तू म्हणाली म्हणून मी जयबरोबर लग्नाला तयारही झाले होते, हो की नाही, बसले होते की मी लग्नाला, पण ऐनवेळेस राया आला आणि हे लग्न मोडलं, पण कदाचित देवानेच आपल्याला काही संकेत दिला असेल आणि हे लग्न थांबवलं असेल, पण मला काहीच अडचण नाही, तू जर म्हणत असेल तर मी जयबरोबर पुन्हा लग्न करेल, पण माझी एक अट आहे आणि ती तुला मान्य करावीच लागेल जीजी. जसं मी तुझं ऐकलं होतं तसं यावेळेस तुला माझं ऐकावंच लागेल. हे बघ जीजी, माझं ऐकून घे. मी जे काय म्हणते ना तुला पटतं की नाही? हा जय जे काय बोलतो, जे काय सांगतो ना ते सगळं खोटं आहे. तो तसा नाही आहे जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, मी तुझ्यापेक्षा वयाने मोठे आणि म्हातारे झाले बी, त्यामुळे ना माणसं कशी आहे काय आहे हे सगळं मला ओळखता येतं आणि माझं मन मला सांगतंय जय खरंच खूप चांगला आहे आणि तुझ्यावरती तो खूप प्रेम करतो मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं वाटतं ना जीजी तुला? मग मलाही तेच वाटतं. राया खरंच खूप चांगला आहे, तुला ते दिसत नाही. रायाने अनेकदा आपली मदत केली जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं जयने आपली किती वेळा मदत केली ते नाही दिसत तुला, रायाचं बरं दिसतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मंजिरी का असं वागते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी माझं ऐकून तरी घे. आता बघ, नानांनाही आपल्या अटॅक आला होता तेव्हा रायानेच वाचवलं होतं आणि निखिलला निखिलला शाळा सुरू करण्यासाठी जागा रायानेच मिळवून दिली होती. पण राया जे काही काम करतो ना ते तोंडावर आणून कधीच दाखवत नाही गं. पण जयचं तसं नाही आहे. जयचा मुखवटा खूप वेगळा आहे जीजी आणि मला एक महिन्याची मुदत दे तू. खरं काय खोटं काय मी तुझ्यासमोर सिद्ध करून दाखवते आणि मग तूच ठरव आणि तू म्हणशील तसं करायला मी तयार आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतेस मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, मला एक महिन्याची मुदत हवी, तोपर्यंत मी तुझ्यासमोर सगळं काही खरं आणेल. हा जय कसा माणूस आहे ना हे तुला समजायलाच हवं जीजी. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ठीक आहे मंजिरी, मी तुला मुदत देते, पण त्या एक महिन्यात तू रायाबरोबर बोलायचं नाही आणि त्याला भेटायचं नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं बोलू शकते अगं जीजी? अगं मला जयबद्दल जे काही वाईट समजले ना ते फक्त रायामुळे समजले आणि मग मला या सगळ्यात रायाची मदत लागणारच आहे. आणि मला हे सिद्ध करायचं नाही आहे की राया किती चांगला आहे, मला हे सिद्ध करायचं आहे की जय वाईट आहे म्हणून. त्यामुळे जीजी प्लीज असं करू नको गं, मला एक महिन्याची मुदत दे आणि रायाची साथ मला हवी या सगळ्यात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ठीक आहे मंजिरी, दिली मी तुला मुदत आणि एक महिन्याच्या वेळेस जेव्हा समजेल ना की जय हा चांगला माणूस आहे, तिथून पुढे तुला त्या रायाशी संबंध तोडावे लागेल, तुझी मैत्री संपवावी लागेल, त्या रायाशी कधीही तुला बोलायचं नाही, त्याच्याकडे बघायचं नाही, चालेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी, तू म्हणेल तसंच होईल, पण मी एक महिन्यात या जयचा चेहरा तुझ्यासमोर नक्की आणेल. आता मात्र तेवढ्यात डिफिकल्ट धावत आलेला असतो. आता लगेच मंजिरी पाठीमागे वळून बघते तर डिफिकल्ट खूपच घाबरलेला असतो. तर इकडे आता जयच्या गुंडांनी रायाला गोडाऊनवरती आणलेलं असतं आणि जोरजोरात मारत असतात. तेवढ्यात जय येतो आणि म्हणू लागतात, अरे चला व्हा बाजूला, ही माझी शिकार आहे, त्यामुळे तुम्ही कोणी हात लावायचा नाही हा. तेवढ्यात आता लगेच राया जयला म्हणू लागतो, ए घोरपड्या, आता रायाला काही समजेनासं झालेलं असतं, तो फारच असं धुंदीत गेलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, हे का सारखा सारखा मध्ये येतो? आता बघ तुला ना आमचा मधी मध्ये येण्याची शिक्षा मिळणार आहे, तुझा काटा मी काढून टाकणार आहे, आता बघ तुझा मर्डर झालाच समज, असे म्हणून आता इथे जय रायाला जोरजोरात मारू लागतो. आता लगेच तिथे एक लाकूड असतं, ते लाकूड जय हातात घेतो आणि जोरजोरात इथे रायाच्या पोटात मारत असतो. त्याच वेळेस आता राया चक्कर येऊन खाली पडतो. तेव्हा लगेच आता जय खाली बसतो आणि रायाचं मुंडकं दाबू लागतो आणि म्हणू लागतो, सारखं सारखं माझं लग्न मोडतो ना, पण मला मंजिरीशी लग्न करायचंच आहे, आता बघ आता मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता जय इथे रायाचा गळा दाबू लागतो. त्याच वेळेस इथे शशिकला जीजीला म्हणू लागते, अहो जाऊबाई तुमचं तुमच्या मुलीवरती प्रेम आहे हे मी समजू शकते, पण एवढं प्रेम अहो का तिला संधी देताय आणि का तिची मागणी पूर्ण करतायत, अशाने काही होऊ शकता. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हे बघ शशिकला, मंजिरी माझ्यासाठी काही करू शकते, अगं माझ्यासाठी ती लग्नाला तयार झाली अशा माणसाशी ज्यावर तिचा विश्वासच नाही, ती माझ्यासाठी तिथनं उठायलाही तयार नव्हती, मी म्हटले म्हणून ती लग्नाला बसली होती, त्यामुळे माझा मंजिरीवरती विश्वास आहे. ती जेव्हा एका महिन्याने जयबद्दल सगळं काही आपल्यासमोर आणेल आणि मला खात्री आहे, जय नक्की चांगला माणूस आहे आणि जय चांगला हे जेव्हा ठरेल ना तेव्हा मंजिरी बरोबर रायाची साथ सोडून देईल आणि हेच आपल्याला हवं आहे. एकदा का तो राया मंजिरीच्या आयुष्यातनं निघून गेला ना सगळं काही ठीक होणार आहे. तसा तो राया मंजिरीला सोडून जाणारच नाही, त्यामुळे ना हेच संधी आहे तो राया मंजिरीपासून दूर जाण्याची, म्हणून मी तिला महिन्याची वेळ द्यायला तयार झाले. आणि शशिकला तू काळजी करू नको, मंजिरी खूप समजदार मुलगी, ती सगळं काही एकदम व्यवस्थित करेल, तिचा ठाम विश्वास बघून मी समजले या, त्यामुळे शशिकला तू टेन्शन घेऊ नको. आता मात्र शशिकलाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आता जय रायाचा गळा आवळत असतानाच धावतच मंजिरी तिथे येते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय तू? तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तू इकडे कशाला आली, तू इथनं जा बरं, या गुंडाला ना शिक्षा व्हायलाच हवी, अगं सारखं सारखं लग्न मोडतोय आपलं. आता मंजिरी रायाकडे बघू लागते तर राया फारच बेशुद्ध झालेला असतो, त्याला काही समजेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय केलंय रायाला तू, लवकरात लवकर सांग, का वागतोय तू त्याच्याशी असं? तेव्हा जय म्हणू लागते, हे बघ मंजिरी तू मध्ये येऊ नको, आज मी ना याला सोडणार नाही. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच जयचा हात पकडते आणि त्याला बाजूला ओढते आणि म्हणू लागते, का नाटकं करतोय ही सगळी, बंद कर ही सगळी तुझी नाटकं, आणि का हे प्लॅस्टर वगैरे लावून ठेवलंय, खोटं हे सगळं नाटकं करतोय तू, असे म्हणून आता मंजिरी लगेच आपल्या हाताने जयच्या हाताला जे प्लॅस्टर केलेलं असतं ते टराटरा फाडून टाकते. जय मात्र मंजिरीकडेच बघू लागतो, राया मात्र इथे फारच गुंगलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तू लगेच बाजूला हो आणि रायाला हातही लावायचा नाही, काय केलंय तू? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल जय आता आपल्या सगळ्या गुंडांना तिथनं बाहेर काढून देतो आणि आता जयला मंजिरीचा खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो.
हे सगळं मी तुझ्यासाठी करतोय आणि आज तर मी तुला माझ्या मिठीत घेणारच मंजिरी, आज मी तुला सोडणार नाही असे म्हणून आता जय लगेच इथे मंजिरीजवळ जाऊ लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोय तू, बाजूला हो, दूर हो माझ्यापासनं. तेव्हा जय म्हणू लागतो, बास आता चांगुलपणा खूप झाला, आता मी माझा खरा चेहरा तुला दाखवणार मंजिरी आणि आज तुला मी माझ्या मिठीत घेणारच असे म्हणून आता जय मंजिरीजवळ जात असताना मंजिरी आता जोरजोरात रायाला आवाज देऊ लागते. राया मात्र इथे फारच गुंगलेला असतो, त्याला काही समजेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता जय इथे मंजिरीला हात लावणार आणि तिला आपल्या मिठीत घेणार, तेच राया येतो आणि आता जयला लगेच खाली आपटतो आणि जोरजोरात मारू लागतो. त्याच वेळेस आता जय खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.